सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले. इयत्ता पाचवी नवोदय परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची विद्यार्थ्यांना आपण या शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर तयारी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण विषय गणित यातील स्वाध्याय एक पॉईंट चार हा मुलांनो या ठिकाणी आपण आज अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, स्वाध्याय एक पॉईंट चार यामधील पहिलं उदाहरण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आता आपण पाहणार आहोत. तर आजच्या तासिकेतील स्वाध्याय एक पॉईंट चार यामधील पहिलं उदाहरण मुलांनो आता या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी पहिलं जे उदाहरण आहे, एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये एक ते वीसला काय म्हटले, नैसर्गिक संख्या. आता आपण शिकलेलो नैसर्गिक संख्या म्हणजे एक पासून सुरू होणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणायचं. तर एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी काय आहे? म्हणजे एक ते वीस संख्या जर आपण पाहिल्या तर त्यामध्ये मूळ संख्या किती आहेत हे मुलांना आपल्याला या प्रश्नामध्ये शोधायचं आहे. तर पहा, आणि विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे दोन हजार चौदा साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर पहा, या ठिकाणी एक ते वीस एक ते वीस पर्यंत जर संख्या पाहिल्या तर एक ते वीसमध्ये एकूण संख्या किती येत आहेत? एक ते वीसमध्ये एकूण संख्या एकूण संख्या म्हणजेच एक पासून वीस पर्यंत संख्या मोजल्या तर किती संख्या येत आहेत? तर वीस संख्या येत आहेत. आणि यामध्ये एक ते वीसमध्ये येणाऱ्या मूळ संख्या किती आहेत? तर आता आपण मूळ संख्या किती आहेत पहा, एक ते वीसमध्ये येणाऱ्या दोन, दोन नंतर तीन, तीन नंतर पाच, पाच नंतर सात, सात नंतर अकरा, अकरा नंतर तेरा, तेरा नंतर सतरा आणि एकोणवीस. पहा, एक ते वीसमध्ये ह्या येणाऱ्या मूळ संख्या आहेत. किती मूळ संख्या भरल्या या मग? तर पहा, ह्या मूळ संख्या आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. म्हणजे एक ते वीसमध्ये मूळ संख्या आहेत आठ. हा, एकूण संख्या या ठिकाणी एक ते वीसमध्ये वीस येतात.
आणि त्यापैकी आठ ह्या मूळ संख्या आहेत. मग त्यांची आपल्याला टक्केवारी काढायची आहे. आता टक्केवारी कशी निघेल पहा. टक्केवारी काढण्यासाठी आपल्याला शेकडेवारी हा नवीन एक पूर्ण धडा आहे, परंतु या प्रश्नामध्ये देखील टक्केवारी विचारलेली आहे. तर टक्केवारी कशी काढता येईल ती आपण या ठिकाणी पाहूया. एकूण संख्या किती आहेत? एक ते वीसमध्ये वीस संख्या आहेत. त्यापैकी मूळ संख्या किती आहेत? मूळ संख्या आठ आहेत. मग ह्या यांची टक्केवारी किती म्हणजे शेकडा किती आहेत, तर याला गुणवले शंभर. मग आता शंभरच्या छेदस्थानी काही नाही, म्हणजे शंभरच्या छेदस्थानी एक अंक आहे. आता या ठिकाणी भाग द्यायचा आहे. तर पहा, वीसने शंभरला भाग देऊया आपण. वीस एक वीस, वीसा पंचे शंभर. काय उरलं मग आता? आठ गुणवले पाच आणि आठा पंचे चाळीस. आता हे निघले शेकडा चाळीस टक्के. एक ते वीसमध्ये नैसर्गिक एक ते वीस या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची टक्केवारी चाळीस टक्के आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हे प्रश्न ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये मिळत आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आवनी, पूनम, अनुष, अनन्या, हर्षदा, रामेश्वरी, मयुरेश, साईराज, गणेश, त्यानंतर श्रेया या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील विद्यार्थ्यांनो दुसरा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. तर प्रश्न दुसरा काय सांगतोय? पुढीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या आहे? पहा, खूप सोपा प्रश्न आहे. आपण जर एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या पाठ केलेल्या असतील तर अशा प्रश्नांची उत्तरं लिहिणं आपल्याला खूप सोपं जाणार आहे. मग खालील पहा, मूळ संख्या कोणती आणि मूळ संख्या कशाला म्हणायचं ही मुलांना आपण शिकलेलो आहोत. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्या कोणत्याच पाढ्यात येत नाही, म्हणजे त्या संख्येला फक्त एक आणि तीच संख्येने भाग जातो, त्यामुळं ती संख्या दुसऱ्या कोणत्याही पाढ्यात येणार नाही. आता या ठिकाणी पंच्याऐंशी पहा. पंच्याऐंशी जर पहिली संख्या आहे एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशीला कशा कशाने भाग जाईल? एक्क्याऐंशीला एकने भाग जातोय, नंतर एक्क्याऐंशीला तीनने भाग जातोय, एक्क्याऐंशीला त्यानंतर नऊने भाग जातोय आणि एक्क्याऐंशीला एक्क्याऐंशीने पण, म्हणजे एक्क्याऐंशीला भाग जाणाऱ्या या ठिकाणी चार संख्या सापडल्या, म्हणून ही मूळ संख्या असणार नाही. त्र्याऐंशी पहा. त्र्याऐंशी या संख्येला फक्त एकने भाग जातो आणि एक नंतर फक्त त्र्याऐंशीनेच भाग जातोय. पहा, दोघांनीच भाग दिला या ठिकाणी. पंच्याऐंशी पहा. पंच्याऐंशी पंच्याऐंशीला एकने भाग जातो, त्यानंतर पाचने भाग जातो, एकने भाग गेला पंच्याऐंशीला, नंतर पाचने भाग घेत जातोय पंच्याऐंशीला, त्यानंतर सतरा पाचे पंच्याऐंशी, सतराने भाग जातोय आणि पंच्याऐंशीने देखील भाग जातोय, म्हणजे पंच्याऐंशीला चार संख्यांनी भाग जातोय, म्हणून पंच्याऐंशी संख्या ही संयुक्त संख्या आहे, ती मूळ संख्या असणार नाही. सत्याऐंशीला पहा एकने भाग जातोय, एक नंतर तीनने भाग जातोय आणि एकोणतीसने देखील भाग जातोय, कारण एकोणतीस त्रिक सत्याऐंशी आहेत आणि सत्याऐंशीने त्याला भाग जात आहे. म्हणजे एक्क्याऐंशीला देखील चार संख्या, सत्याऐंशीला देखील चार संख्यांनी भाग जातोय, म्हणून ही पण मूळ संख्या असणार नाही. तर त्र्याऐंशी ही संख्या जर पाहिली, याला फक्त एक आणि त्र्याऐंशी या दोघांनीच भाग जातोय, म्हणजे त्र्याऐंशी एकच्या आणि त्र्याऐंशीच्याच फाड्यात येते, इतर संख्यांच्या कोणत्याही फाड्यात येत नाही, म्हणून विद्यार्थ्यांनो त्र्याऐंशी ही मूळ संख्या आहे. आणि आपल्याला विद्यार्थ्यांनो एक ते शंभर मधील सर्व मूळ संख्या पाठ करून घ्यायच्या आहेत. चला यानंतर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे त्या ठिकाणी गणेश, त्यानंतर हर्षदा, विश्वास, अवनी, श्रेया, मयुरेश, त्यानंतर पूनम, श्रेया, श्रेया कांडेकर, त्यानंतर रामेश्वरी, भक्ती, अन्वी तसेच अनन्या या सर्व मुलांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न स्क्रीनवर मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर पहा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने, पहा दोन मूळ संख्या पाहिजे आणि त्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? पहा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकारातून ती संख्या मिळाली पाहिजे. मग अशी कोणती सर सर्वात लहान संख्या? तर पहा बत्तीस. बत्तीस कोणत्या संख्येच्या गुणाकारापासून मिळते मुलांना? तर पहा आठ चौक बत्तीस, परंतु आठ पण मूळ संख्या नाही, चार पण मूळ संख्या नाही. अजून बत्तीस, सोळ दुने बत्तीस, दोन मूळ संख्या आहे पण सोळा ही मूळ संख्या आहे का? नाही, म्हणजेच हा पर्याय या ठिकाणी बाद होत आहे. त्यानंतर तेहतीस पहा, तेहतीस कोणत्या संख्यांच्या गुणाकारापासून मिळते? अकरा त्रिक तेहतीस, तेहतीस अकरा आणि तीन या दोघांच्या गुणाकारातून तेहतीस संख्या मिळते आपल्याला आणि दोनही मूळ संख्या आहेत. त्यानंतर चौतीस पहा, चौतीस सतरा दुने चौतीस, पहा सतरा पण मूळ संख्या आहे आणि दोन पण मूळ संख्या या ठिकाणी आहे. त्यानंतर पस्तीस पाहिले तर पाच सत पस्तीस, पाच पण मूळ संख्या आहे आणि सात पण मूळ संख्याच आहे. आता प्रश्नात काय विचारले, सर्वात लहान संख्या कोणती? तर सर्वात लहान संख्या या ठिकाणी पर्याय नंबर बी मध्ये आपल्याला तेहतीस दिसत आहे की जी दोन मूळ संख्यांच्या गुणाकारापासून तयार झालेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक तीन याचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये पूनम, मयुरेश, त्यानंतर श्रेया चौरे, त्यानंतर रामेश्वरी, भक्ती, अन्वी, त्यानंतर अनन्या, त्यानंतर अवनी कदम, गणेश, मयुरेश, श्राव्या, विश्वास, अनन्या, भक्ती, तसेच रामेश्वरी, स्वराज, पूनम, श्रेया कांडेकर, साईराज, अवनी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो प्रश्नात ज्या संख्या दिलेल्या आहेत आपल्याला त्यांची आपण जर फोड केली आणि त्यातून मूळ संख्यांच्या रूपामध्ये गुणाकारामध्ये लिहिण्यासाठी आपल्याला तीन संख्या आल्या, परंतु त्यातील सर्वात लहान संख्या ही तेहतीस असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर मुलांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक चार या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण पाहणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर पहा प्रश्न, पहिल्या चार अभाज्य, अभाज्य म्हणजेच कोणत्या प्राईम संख्यांची बेरीज आहे. हा, पहिल्या चार अभाज्य संख्यांची बेरीज. आता पहा विद्यार्थ्यांनो, अभाज्य जेव्हा परीक्षेला असा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, दोन हजार एकवीसच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. जेव्हा मुलं परीक्षा पे-, मध्ये, परीक्षेच्या वेळेमध्ये पेपर देत होते तेव्हा विद्यार्थ्यांनी हा शब्द वाचला, अभाज्य संख्या. पहा, अभाज्य संख्या हा शब्द विद्यार्थ्यांनी त्यापूर्वी कधीच ऐकलेला नव्हता. मग मुलं कन्फ्यूज झाले की अभाज्य संख्या म्हणजे काय आता. मग अशा वेळेस विद्यार्थ्यांना तुम्ही लक्षात घ्या, मागील तीन ते चार वर्षापासून परीक्षांमध्ये जे सं असे गणिती शब्दांना अशी वेगवेगळी जी नावं असतात त्या शब्दांचा वापर या ठिकाणी नवोदय परीक्षा मंडळाकडून करण्यात येत आहे. आणि त्यावेळेस आपल्याला अभाज्य या शब्दाचा अर्थ समजून घेऊन अभाज्य म्हणजे काय होऊ शकतं, तर अशी संख्या की ज्या संख्येला ती भाज्य नाहीये, म्हणजे तिची फोड होत नाही.
अशा संख्यांची बेरीज किती आणि त्या किती घ्यायच्यात? पहिल्या चार. आणि जेव्हा आपण संख्यांची इंग्लिशमध्ये देखील नावं आपण शिकताना लक्षात ठेवली तर इथं आले प्राईम नंबर. तर प्राईम नंबर म्हणजेच कोणत्या संख्या? चला चॅटमध्ये उत्तर पाठवा बरं. अभाज्य संख्या म्हणजेच प्राईम नंबर, याचा अर्थ कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? याचं उत्तर विद्यार्थ्यांनी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. अभाज्य संख्या म्हणजेच प्राईम नंबर याला कोणत्या प्रकारच्या संख्या म्हणतात? तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटमध्ये तुमचं उत्तर या ठिकाणी पाठवायचे. या ठिकाणी पहा, विश्वासने योग्य उत्तर पाठवलेलं आहे. अभाज्य संख्या म्हणजे ज्यांची फोड होत नाही, म्हणजे त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. तर विश्वासने, श्रावणीने या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर पहा, अभाज्य संख्येची म्हणजेच प्राईम नंबरची म्हणजेच मूळ संख्यांची बेरीज किती पहा. आता मूळ संख्या म्हणल्यानंतर तुम्हाला लगेचच लक्षात आलं, अरे मूळ संख्या माहिती आहेत आपल्याला. अभाज्य संख्या विषयी कन्फ्यूज होतो, म्हणजे परीक्षा काळात जर असे शब्द आले तुमच्याही पेपरमध्ये जर असे नवीन शब्द आले तर त्याचा अर्थ आपण लावायला शिकायचा आहे आणि पुढे जे इंग्लिश नाव दिलेले आहे त्यावरून देखील आपण त्याचा प्रकार ओळखू शकतो. चला आता प्रश्नाकडे जाऊया आपण. पहिल्या चार अभाज्य संख्यांची बेरीज म्हणजे पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज किती आहे ते काढायचे. मग पहिली मूळ संख्या आहे दोन, त्यानंतर दुसरी मूळ संख्या आहे तीन, त्यानंतर येणारी मूळ संख्या पाच आणि त्यानंतर येणारी मूळ संख्या ही सात आहे. मग ह्या पहिल्या चार अभाज्य संख्या झाल्या म्हणजेच पहिल्या चार मूळ संख्या झालेल्या आहेत. मग आता यांची बेरीज किती येते पहा, दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा, दहा आणि सात सतरा. पहा, पहिल्या चार अभाज्य संख्यांची बेरीज या ठिकाणी सतरा ही आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नांची देखील उत्तरं सोडवता आली पाहिजेत. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये विश्वास, मयुरेश, त्यानंतर प्रथमेश जाधव, मयुरेश काळे, मयुरेश, त्यानंतर गणेश, तसेच गोपाल, त्यानंतर साईराज, श्राव्या, श्रेया, श्रेया कांडेकर, श्रेया चौरे, त्यानंतर रामेश्वरी, स्वराज, पूनम, श्रावणी, अमृता आणि प्रतीक या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने प्रश्नात नवीन शब्द जरी आले तरी आपण कन्फ्यूज न होता या प्रश्नांची योग्य उत्तरं काढायची आहेत. नंतर ओमचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण मुलांना या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेत येणारा पाचवा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये काय सांगितलंय तर पहा, जर छत्तीस हजार चारशे नव्वद या संख्येतील पहा संख्या कोणती आहे, छत्तीस हजार चारशे नव्वद ही जी संख्या आहे या संख्येतील सहा व नऊ यांच्या अंका स्थानाची अदलाबदल केली. पहा कोणत्या अंकांची अदलाबदल करायची, सहा आणि नऊ, म्हणजे पहा सहा आणि नऊ या अंकांची अदलाबदल करायची म्हणजे काय करायचं, हे सहा हे नऊ, नऊला सहाच्या जागेवर लिहायचं आणि सहाला नऊच्या जागेवर, मग संख्या कशी तयार होईल एकोणचाळीस हजार चारशे साठ. पहा या ठिकाणी आपण सहा आणि नऊ यांच्या स्थानाची अदलाबदल करताना सहाला नऊच्या जागेवर लिहिलं आणि नऊ सहाच्या जागेवर लिहिलेले आहेत. तर अशी ही संख्या मिळाली. तर येणारी संख्या व मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे कोणती, ही जी आधीची संख्या आहे याला मूळ संख्या म्हणायचं बरं का मुलांना या प्रश्नामध्ये. म्हणजे आज या ठिकाणी तयार येणारी संख्या म्हणजे ही तयार झालेली नवीन संख्या व मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे आधीची संख्या यांच्यातील फरक किती, मग आता यांच्यातला फरक काढायचा म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. मग छत्तीस हजार चारशे नव्वद यातून आपल्याला वजा करावे लागणार आहेत. आता पहा यांची आपण वजाबाकी करूया. वजाबाकी करत असताना शून्यातून शून्य गेला उरला शून्य, सहामधून नऊ जात नाही म्हणून इथून एक हातचा घ्यायचा, या ठिकाणी उरले तीन, या ठिकाणी झाले सोळा, सोळामधून नऊ गेले उरले सात, त्यानंतर या नऊमधून एक हातचा घ्यायचा, इतर उरले आठ, तेरातून चार गेले, तेरामधून चार गेले उरले नऊ, त्यानंतर आठमधून सहा गेले दोन, तीनातून तीन गेला शून्य, तर वजाबाकी आलेली आहे दोन हजार नऊशे सत्तर. म्हणजे दोन हजार नऊशे सत्तर हा त्यांच्यातील अंकातील स्थानात बदल झाल्यानंतर येणारा फरक त्या दोन संख्यातील दोन हजार नऊशे सत्तर हा या ठिकाणी असणार आहे. आणि पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर गणेश, मयुरेश, श्रेया, त्यानंतर श्रावणी, भक्ती, समीक्षा, त्यानंतर प्रथमेश, गोपाल, भक्ती, श्राव्या, पूनम, त्यानंतर श्रेया, प्रतीक, स्वराज या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी पाठवलेलं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने प्रश्नात आपल्याला काय दिलंय आणि त्या ठिकाणी काय काढायचं हे मुलांना तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला या प्रकारची उदाहरणं सोडवताना कसलीही अडचण येणार नाही. म्हणजे जेव्हा ही शाब्दिक उदाहरणं असतात, शाब्दिक उदाहरणात आपल्याला काय सांगितलंय हे स्टेप बाय स्टेप आपण त्या पद्धतीने उदाहरण सोडत गेलो की आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना मिळत असतं. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सहावा प्रश्न कोणता आहे या ठिकाणी पहा, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? पहा, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? संयुक्त संख्या आपल्याला माहिती आहे. संयुक्त संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्या एक आणि तीच संख्या याशिवाय इतर संख्यांच्या देखील पाढ्यात येतात, त्यांना संयुक्त संख्या म्हणतो आपण. मग खाली ज्या पर्यायात चार पर्यायामध्ये संयुक्त संख्या कोणती आहे? तर पहा सतरा, सतरा ही फक्त एक आणि सतराच्या पाढ्यात येते, दुसऱ्या पाढ्यात येत नाही म्हणून सतरा मूळ संख्या आहे. एकोणतीस ही देखील एक आणि एकोणतीसच्याच पाढ्यात येते म्हणून एकोणतीस ही देखील मूळ संख्या आहे. परंतु पंधरा ही संख्या जर पाहिली, पंधरा एक तीन पाच पंधरा या सर्व संख्यांच्या पाढ्यात येते म्हणून पंधरा ही संयुक्त संख्या आहे. त्यानंतर सत्त्याण्णव ही संख्या फक्त एक, एक आणि सत्त्याण्णवच्याच पाढ्यात येते म्हणून सत्त्याण्णव देखील मूळ संख्या आहे. या ठिकाणी प्रश्न होता संयुक्त संख्या कोणती आहे, तर संयुक्त संख्या ही या ठिकाणी पंधरा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर श्राव्या, भक्ती, भक्ती फुके, भक्ती प्रसाद, त्यानंतर मयुरेश, त्यानंतर विश्वास, स्वराज, श्रेया चौरे, हर्षदा, पूनम, गणेश, श्रावणी भागवत, प्रथमेश, रामेश्वरी, साईराज, त्यानंतर समीक्षा, गोपाल, श्रेया कांडेकर, प्रतीक या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सातवा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, सातवा जो प्रश्न आहे हा सातवा प्रश्न मुलांना या ठिकाणी आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी सातव्या प्रश्नामध्ये आपल्याला काही अंक दिलेले आहेत. मग अंक कोणते दिलेत तर पहा नऊ पाच शून्य दोन चार या अंकाचा वापर करून बनणारी किमान पाच अंकी संख्या कोणती? आता पहा, किमान किमान म्हणजे कमीत कमी, कमीत कमी म्हणजे लहानात लहान, म्हणजे असे जे शब्द आहेत हे शब्द मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. आणि हा प्रश्न दोन हजार सतरा साली आलेला आहे. आता हे जे अंक आहेत ते अंक वापरून आपण लहानात लहान संख्या बनवूया, किमान संख्या बनवूया. मग लहानात लहान संख्या बनवत असताना या दिलेल्या अंकातील सर्वात लहान अंक कोणता आहे? शून्य. तर शून्य आपल्याला डावीकडे लिहिता येणार नाही, म्हणून शून्यपेक्षा मोठा जो दोन आहे तो दोन आपण अगोदर लिहायचा, त्यानंतर हे शून्य लिहायचे. त्यानंतर दोनपेक्षा मोठे आहेत चार, चारपेक्षा मोठे आहेत पाच आणि पाचपेक्षा मोठे आहेत नऊ, म्हणजे वीस हजार चारशे एकोणसाठ हे या प्रश्नात या अंकांपासून तयार होणारी किमान पाच अंकी संख्या या ठिकाणी तयार होत आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर वीस हजार चारशे एकोणसाठ हे आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी आपल्याला सापडलेलं आहे. म्हणजे ह्या अंकांपासून लहानात लहान किमान पाच अंकी संख्या वीस हजार चारशे एकोणसाठ ही तयार होत आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी मुलांनो आलेलं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत भक्ती फुके, त्यानंतर श्राव्या, भक्ती प्रसाद, त्यानंतर स्वराज, मयुरेश, विश्वास, श्रेया चौरे, गणेश, त्यानंतर प्रथमेश, साईराज, त्यानंतर हर्षदा, श्रेया कांडेकर, श्रावणी, प्रतीक, पूनम, रामेश्वरी भागवत, सिद्धेश, त्यानंतर अमृता, समीक्षा भागवत, गोपाल या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या तासिकेत स्वाध्याय एक पॉईंट चार हा मुलांना या ठिकाणी समजून घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी प्रश्नामध्ये आपल्याला जे ज्या क्रिया दिलेल्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप समजून आपण या ठिकाणी ही उदाहरणं सोडवलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आजचा हा स्वाध्याय एक पॉईंट चार हा या ठिकाणी आपला पूर्ण झालेला आहे आणि तासिका संपल्यानंतर देखील तुम्ही हा स्वाध्याय परत एकदा सोडून घ्यायचा आहे आणि ही उदाहरणं वहीमध्ये पूर्ण लिहित त्या ठिकाणी आपण जे उत्तराचे स्पष्टीकरण पाहिले त्या पद्धतीने उत्तरं लिहित मुलांना तुम्हाला हा स्वाध्याय परत एकदा लिहून घ्यायचा आहे की जेणेकरून तुला तुम्हाला त्या ठिकाणी कसलीही अडचण येणार नाही. त्यानंतर मयुरेश काळेने देखील या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, आज काल आपण जी परीक्षा घेतली होती तर त्या परीक्षेविषयी एक सूचना आहे. काल आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची परीक्षा घेतली होती विद्यार्थ्यांनो. बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये आकृत्या असतात, खूप सोप्या सोप्या आकृत्या होत्या, परंतु त्यात देखील बऱ्याच विद्यार्थ्यांकडून आकृत्यांमध्ये चुका झालेल्या आहेत.
तर या ज्या चुका आहेत ह्या चुका आपल्याला होऊ न द्यायच्या नाहीत. आकृत्यामध्ये आउट ऑफ मार्क जास्तीत जास्त मुलांना मिळणं आवश्यक होतं, परंतु त्यामध्ये खूप कमी मुलांना आउट ऑफ गुण आलेले आहेत. तर आकृत्यांची देखील प्रॅक्टिस तुम्ही मुलांनो करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, त्यानंतर आजची जी चा काल जी चाचणी झाली त्यात बऱ्याच मुलांची जी उत्तरं चुकलेली आहे त्याचं स्पष्टीकरण सांगणारा व्हिडिओ आज मी ग्रुपवर पाठवल. त्यानंतर तुम्ही प्रत्येक आकृतीचं स्पष्टीकरण हे समजून घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आजची तासिका आपण थांबूया. त्यानंतर सात वाजताची तासिका विद्यार्थ्यांनो आज सव्वा सात वाजता सुरू होईल. सर्वांनी सव्वा सात वाजता तासिका जॉईन करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी तासिका या ठिकाणी थांबवत आहे.